एकच मिशन एस टी आरक्षण म्हणत धुळ्यात हजारोंच्या संख्येने बंजारा समाज रस्त्यावर उतरला असून आदिवासी कोट्यातून उपवर्ग ब मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी भव्य असा मोर्चा काढण्यात आला आहे. छत्रपती अग्रसेन महाराजांच्या पुतळ्यापासून निघालेला मोर्चा पुढे आग्रा रोड मार्गे जुनी महानगरपालिका, नवीन मनपा मार्गे क्युमाईन क्लब येथे संपन्न झाला आहे. या मोर्चात विविध महापुरुषांचे पोस्टर, विविध फलके व बंजारा संस्कृतीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. शासनाने मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सरकारला धडा शिकवण्याचा इशारा बंजारा समाजाने दिला आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आदिवासी कोट्यातील उपवर्ग ब करून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाने केली आहे. या मागणीकरिता महाराष्ट्रभरातील बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरून लढाई लढत आहे. धुळ्यात देखील हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत भव्य असा मोर्चा काढण्यात आला. अग्रसेन महाराज पुतळ्यापासून निघालेला मोर्चा क्युमाईन क्लब येथे शांततेत संपन्न झाला आहे. यावेळी शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यावेळी मागण्यांकरिता बंजारा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे.
मध्ये धुळे जिल्हास्तरीय गोरबंजारा समाजाचा एस टी आरक्षणासाठी इथे एक आंदोलन होतोय. धुळेमध्येच नव्हे तर मागील तीन सप्टेंबर पासून सगळ्या महाराष्ट्रात तालुक्या जिल्ह्याच्या ठिकाणी गोरबंजारा समाज रस्त्यावरून आक्रमक होताना आपल्याला दिसतोय. या मागचं महत्त्वाचं कारण असं आहे की दोन सप्टेंबरला मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे जे काही आरक्षण देण्यात आलं तो आधार अत्यंत महत्त्वाचा आहे. गोरबंजारा समाजाची मागणी हीच आहे की हैदराबाद गॅजेटचा जर तुम्ही आधार देत घेत असाल तर हैदराबाद गॅजेटमध्ये एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठावीस पेज नंबर चोवीस वरती गोरबंजारा समाज हा ॲबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिम जमात असा उल्लेख त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या धर्तीवर या समाजाला देखील एस टी आरक्षण मिळावं. हे हैदराबाद गॅजेटचा एकच पुरावा नसून सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे ज्या वेळेला भाषावर प्रांत रचना झाली, रिऑर्गनायझेशन ऑफ the state ज्याला आपण म्हणतो, त्याचा जर आपण आधार बघितला, जसं बिहारमधील जनता छत्तीसगडमध्ये जाते तर बिहारमध्ये जे आंदोलन होतं ते छत्तीस बिहारमध्ये जे आरक्षण होतं ज्या जातीला समाजाला तेच आरक्षण छत्तीसगडच्या लोकांना देण्यात आलं. त्याचप्रमाणे आंध्रामध्ये जी लोक तेलंगणात आली तर आंध्रामधला जे आरक्षण त्या लोकांना तेच आरक्षण तेलंगणातल्या लोकांना देण्यात आलं. तर मग मा मग निजाम स्टेटमधील म्हणजे सी पी आर बेरार असेल तर आणि मराठवाडा प्रांत असेल, निजाममध्ये होतं, निजाममध्ये जे आरक्षण त्यांना देण्यात आलं ते आरक्षण महाराष्ट्रातल्या लोकांना का नाही, हा एक महत्त्वाचा सवाल त्या ठिकाणी उठतोय. आणि सोबतच वेगवेगळ्या जे काही आयोग आहेत त्याच्यामध्ये बापट आयोग आहे, भाटिया आयोग आहे, अयंगर आयोग आहे, सोबतच थाडे कमिशन आहे, इदाते कमिशन आहे, D T N T commission आहे. या सगळ्या कमिशनने या समाजाला, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करा अशा शिफारसी केल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टचं ऑगस्ट एकोणीसशे चोवीसचं जे काही जजमेंट आहे, एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये उपवर्गवारी करून ते समाविष्ट करण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. तर एवढे सगळे आधार या समाजाकडे असताना महाराष्ट्र शासनाने त्वरित या समाजाला एस टी आरक्षण द्यावे, अन्यथा याचा परिणाम येणाऱ्या झेडपी आणि पंचायत समितीचे जे काही निवडणूक होतील त्या निवडणुकीमध्ये या सरकारला त्याचे परिणाम गंभीर भोगावे लागतील, ही ताकीद आम्ही समाजाच्या वतीने त्यांना इथे देत आहोत.
आता आमचे जे समाजाचे नेते, गोरसेनेचे अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी आपल्या बोलण्यात आपल्याला सांगितलं की आमचं समाजाचं जे हे मोर्चा मोर्चाचं मूळ आयोजनाचा जो उद्देश आहे, तर आमच्या ज्या सगळ्या सवलती आहेत त्या आम्हाला एस टी आरक्षणाच्या माध्यमातून एस टी आरक्षणाच्या माध्यमातून त्या मिळाव्यात. कारण त्याचे अनेक पुरावे, हे हैदराबाद गॅझेट हा एक पुरावा झाला, पण याच्यापूर्वीसुद्धा अनेक पुरावे आमच्याकडे आहेत. अनेक आमचे जे व्ही जे एन टीच्या बाबतीमध्ये जे कमिशन नेमले गेलेले होते, विविध कमिशन, लोकूर आयोग, बापट आयोग आणि अजूनही भरपूर आयोग, त्या सर्व आयोगांनी अशा प्रकारची शिफारस केलेली आहे की हा समाज आदिम आहे, ही जमात आहे, बंजारा ही जमात आहे आणि यांना अनुसूचित जमातीमध्ये ह्या आरक्षण मिळण्यास हे पात्र आहे आणि ते दिलं पाहिजे. तर हा आमचा संविधानिक न्याय हक्कासाठी आजचा आमचा जो हा मोर्चा आणि आमचा जो लढा आहे तो आमचा सुरू आहे. या माध्यमातून आम्ही इथून आता मोर्चा काढल्यानंतर आमचे त्या जेल रोड जेल रोडपर्यंत जाऊन तिथं स त्याचं रूपांतर सभेत होईल. आमचे मान्यवर नेते मंडळी आमच्या समाजाच्या आलेल्या बांधवांना मार्गदर्शन करतील आणि तिथून आम्ही काही आमचं शिष्टमंडळ जिल्हाधिकाऱ्यांना त्या माध्यमातून निवेदन आम्ही सादर करू आणि सरकारपर्यंत ते पोच पोचवू. जर इथंही इतकंही करून आज महाराष्ट्रभरामध्ये आमच्या समाजाचे लाखोने मोर्चे निघत आहे, अजूनपर्यंत सरकारपर्यंत आमचा आवाज पोचला नाही का, अशा पद्धतीचं सर सरकारचं मौन व्रत आणि मौन वर्तन आम्हाला ते सर्वांना दिसतं आहे. जर ते मौन वर्तन आमच्या आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी काही निर्णय घेण्याच्या बाबतीत जर सोडलं नाही आणि काही निर्णय योग्य घेतला नाही तर आम्ही राज्यभर आंदोलनासाठी आमच्या समितीने हा आधीच आमचा स्ट्रॅटेजी आणि आमचा योजना ठरवलेली आहे.
आणि त्यानुसार आम्ही ते करणार.
हैदराबाद. यावेळी समाजाचे नेते तथा अभ्यासक संदेश चव्हाण, ॲडव्होकेट सुधीर जाधव, प्राध्यापक जवाहर पवार, अनिल पवार, भास्कर जाधव, डॉक्टर साईदास चव्हाण, ॲडव्होकेट राहुल जाधव, नवल पवार, कैलास पवार, दिनेश जाधव, योगेश राठोड, संतोष जाधव, पिंटू जाधव, हर्षल पवार यांच्यासह समाजबांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. औद्योगिक कामगार न्यायालयाला हक्काची जागा मिळावी याकरिता बार असोसिएशनने केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले असून उच्च न्यायालयाच्या आदेशाने जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस वसाहतीजवळील दोन एकर जागा औद्योगिक कामगार न्यायालयाला दिली आहे. या जागेची पाहणी औद्योगिक कामगार न्यायालयाच्या न्यायाधीशांसह वकील बांधवांनी व इतर विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली आहे. लवकरच मोजणी होऊन या जागेवर भव्य असं कामगार न्यायालय उभं राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनच्या औद्योगिक कामगार न्यायालयाच्या मागणीला यश आले आहे. औद्योगिक कामगार न्यायालयाला हक्काची जागा मिळाली आहे. उच्च न्यायालयाने केलेल्या आदेशानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी दोन एकर जागा औद्योगिक कामगार न्यायालयाकरिता दिली आहे. त्या जागेची न्यायाधीशांसह वकील बांधवांनी व इतर विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करत दोन एकर जागेच्या मोजणीला सुरुवात केली आहे. लवकरच या जागेवर भव्य असं औद्योगिक कामगार न्यायालय उभं राहणार असल्याची माहिती लेबर लॉ प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस जे भामरे यांनी दिली आहे.
न्यायालय जे आहे ते सध्या भाड्याच्या जागेमध्ये आहे आणि ही जागा धोकेदायक असल्यामुळे आमच्या बार असोसिएशनने लेबर इंडस्ट्रियल कोर्टासाठी सरकारी जागा मिळावी म्हणून पाठपुरावा केला. एवढंच नाही तर त्याच्यासाठी नामदार उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे रिट पिटिशन नंबर बाराशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस दाखल केलं आणि त्या रिट पिटिशनमध्ये नामदार उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार माननीय कलेक्टर साहेब यांनी दोन एकर जागा जी आहे ती जागा लेबर इंडस्ट्रियल कोर्टाला जी आहे ती मोजणी करून द्यावी असे आदेश संबंधित खात्यांना केले आणि त्यानुसार सदर जागा जी आहे तर त्या जागेवरती ब काही कुठलीही व हे ॲक्विजिशन नाही किंवा नदी नाल्या काही जात नाही या दृष्टिकोनातून त्यांनी irrigation department B and C यांच्याकडून अहवाल मागितला आणि यांना लँड ॲक्विजिशनला त्यांनी दोन एकर जागा जी आहे तर ती मोजणी करून नकाशा सादर करण्याचे आदेशित केले. त्यानुसार सिटी सर्वे ऑफिसने कामगार न्यायालयाला पत्र दिलं आणि त्यांनी मोजणीची फी जमा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे कामगार न्यायालयाने साठ हजार रुपये जे आहे मोजणी फीचा भरणा केला आणि मोजणी फीचा भरणा केल्यानंतर सिटी सर्वे ऑफिसने तात्काळ कारवाई करून आठ दिवसाच्या आत त्यांनी सदर मोजणी करण्यासाठी जे आहे तर ते लेबर इंडस्ट्रियल कोर्टाला पत्र दिलं. त्याचबरोबर सदर जागेच्या आजूबाजूला एस टी महामंडळ, बी अँड सी, नंतर पोलीस डिपार्टमेंट, पोलीस यांचे क्वार्टर्स वगैरे असल्यामुळे आजूबाजूचे जे काही आहेत लँड होल्डर तर त्यांना पण त्यांनी नोटीस देऊन सदर मोजणीच्या वेळेस तिथं राहण्यास सांगितलं. आणि आज ही मोजणी जी आहे ती आमच्या असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि कामगार न्यायालयाच्या न्यायाधीश यांच्या समक्ष आज ही मोजणी सुरू झालेली आहे. आणि ज्यांना नोटिसा काढल्या त्यापैकी एस टी महामंडळाचे प्रतिनिधी येऊन ते हजर आहेत आणि आता मोजणीचं काम जे आहे ते सुरू आहे. मोजणी झाल्यानंतर ते नकाशा सादर करणार आहे. धन्यवाद.
यावेळी कामगार न्यायालयाचे न्यायाधीश Jamila Shaikh, labour law practitioner असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस जे भामरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल देशपांडे, सचिव advocate P A Sanap, advocate Subhash Patil, advocate L P Thakur, advocate Prashant Jagdev, advocate Prakash Jadhav, advocate Chaitanya Barge यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. भडगाव नगर परिषदेसाठी प्रभाग निहाय आरक्षण सोडत येथील छत्रपती संभाजी महाराज सभागृह येथे दुपारी दोन वाजता जाहीर झाली. एकूण बारा प्रभागांसाठी चोवीस सदस्य निवडले जाणार आहे. एकूण चोवीस जागांपैकी बारा जागांवर महिला सदस्य असणार आहे. आरक्षण सोडत जीप मराठी शाळा इयत्ता पहिलीचे विद्यार्थी तुषार वाल्मिक वाडेकर, कुमारी निशा देवेंद्र पाटील, कुमुदेश अमोल साळुंके या लहान मुलांच्या हाताने चिठ्ठी काढत प्रांताधिकारी भूषण अहिरे, मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग निहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. भडगाव नगर परिषद सोडतीनुसार प्रभाग निहाय आरक्षण पुढील प्रमाणे: प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जमाती महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दोन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक तीन अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार अ सर्वसाधारण महिला राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राखीव ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ अ सर्वसाधारण महिला राखीव ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक दहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जाती राखीव ब सर्वसाधारण महिला राखीव. प्रभाग क्रमांक बारा अ अनुसूचित जमाती ब सर्वसाधारण महिला राखीव असे आरक्षण यावेळी जाहीर करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे नितीन पाटील, राहुल साळुंके, लक्ष्मण घोडसरे, नितीन लोखंडे आदींसह नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी भडगाव नगर परिषद इच्छुकांनी यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
सर्वांना नमस्कार. भडगाव नगर परिषद दोन हजार पंचवीसची जी सार्वत्रिक निवडणूक आहे, आपले जे बारा प्रभाग आहे, तर बारा प्रभागांमध्ये आपले टोटल चोवीस सदस्य आहेत. तर त्या चोवीस सदस्यांसाठी आज रोजी जी आरक्षणाची सोडत होती ती दुपारी दोन वाजता या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. दुपारी दोन ते अडीच या अर्धा तासाच्या कालावधीमध्ये सर्व जे आपले बारा प्रभाग आहेत त्याच्यातील सर्व सदस्यांची आपण या ठिकाणी आरक्षण सोडत केलेली आहे. या ठिकाणी सर्व प्रक्रिया अत्यंत शांत शांतते पद्धतीने पार पडलेली आहे. कोणत्याही व्यक्तीचं किंवा कोणत्याही राजकीय पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी कोणतं ऑब्जेक्शन प्राप्त झालेलं नसून या ठिकाणी आरक्षणाची सोडत शांततेत पार पडलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धुळे शहरातील विविध भागात असणाऱ्या प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून हे खड्डे वाहनधारकांच्या जीवाला धोका बनत असल्याचा प्रकार अनेक छोट्या मोठ्या अपघातातून समोर आला आहे. त्यामुळे शहरातल्या सर्वच रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवा, अन्यथा खड्ड्यांच्या भोवतीच रांगोळी पाडून प्रतिकात्मक आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे, मच्छिंद्र निकम, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, भटू गवळी, अस्लम खाटीक, पंडित जगदाळे, मयूर कुलकर्णी, प्रवीण वाडलेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे शहरातील सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिकेच्या अंतर्गत जे धुळे शहरातले प्रमुख रस्ते गुरुद्वारापासून तर नगावबारीपर्यंत, कृष्णाई हॉटेलपासून तर पारोळा चौफुलीपर्यंत, दसेरा मैदापासून तर संतोषी मातेपर्यंत, संतोषी मातेपासून तर गांधी पुतळ्यापर्यंत आणि इतर धुळे महानगरपालिकेच्या हद्दीतले जे रस्ते आहे या रस्त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. गुडघ्या एवढे खड्डे या धुळे शहरातल्या प्रमुख रस्त्यावर पडलेले आहेत. मागे गणरायाच्या आगमनाच्या पूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये शांतता कमिटीची मिटिंग झाली होती आणि या मिटिंगमध्ये प्रशासनाला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, यांना कलेक्टर महोदयांनी आदेशित केलं होतं की आगमनाच्या मार्गाचे आणि विसर्जनाच्या मार्गाचे जे काही रस्ते असतील ते रस्ते तात्काळ त्या ठिकाणी तुम्ही बुजवले पाहिजे. पण गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे, जे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, महानगरपालिका असेल, यांनी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी खड्ड्याची डागडुगी करून ते डग्गे खड्डे बुजवलेले नाही. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. चार दिवसापूर्वी नाशिक शहरामध्ये खड्ड्यामध्ये मोटरसायकलीवाला पडून त्या ठिकाणी त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मग धुळ्याचे हे महानगरपालिकेचं प्रशासन असेल या सार्वजनिक बांधकाम विभागाचं प्रशासन असेल, हे धुळे शहरातल्या सर्वसामान्य नागरिकाची मरणाची वाट या ठिकाणी बघताय का? दुसरा विषय असा की कमलाबाईपासून तर जेकणे ठाकरे ठाकरेपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो रस्ता आहे, या रस्त्यावरचं पूर्ण डांबर बाहेर निघून गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी जी खडी आहे ती रोडावर उडते आणि प्रचंड धुळीचं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण झाले आणि रस्त्याची चाळण झालेली आहे. आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलंय आणि दहा दिवसामध्ये जर रस्त्याची त्या ठिकाणी डागडुगी करून रस्ते जर चांगले नाही झाले तर आम्ही सगळ्या रस्त्यांवर रांगोळ्या टाकू आणि त्या रस्त्यांमध्ये जे खड्डे पडलेले त्या खड्ड्यामध्ये बेश्रमाचे झाडं त्या ठिकाणी शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करून लावण्यात येईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे आद्य कवी महर्षी वाल्मिकी यांची जयंती ग्रामपंचायत कार्यालयासह ठिकठिकाणी प्रतिमा पूजन करून उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच थाळनेर बस स्टॉप परिसरात असलेल्या आद्य कवी महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेचे पूजन थाळनेर येथील कोळी समाज अध्यक्ष गोरख कोळी सह कोळी समाजाचे ज्येष्ठ नागरिक शांताराम कोळी, कोळी समाज बांधव तसेच गावातील आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पुष्पहार तसेच श्रीफळ वाहून करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांसाठी छगन कोळी यांच्याकडून फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेला रथावर विराजमान करून गावभर भव्य अशी मिरवणुकीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी सरपंच मेघा निकम, उपसरपंच दीपक जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, माजी उपसभापती विजय बागुल, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, माजी सरपंच नरेंद्र सिंह जमादार, एकनाथ सिंह जमादार, भरत मराठे, ग्रामपंचायत सदस्य नवनीत वाडिले, मंगला कोळी, प्रतिभा कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य डोंगर कोळी, शांताराम कोळी, भटू शिरसाट, किशोर भिल, सुनील शिरसाट, अनिल मराठे, शामराव भिल, रुपेश पाटील, उज्ज्वल निकम, शिवसेना शिंदे गटाचे शिरपूर तालुका अध्यक्ष भीमराव कोळी, सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील, सुभाष कोळी, प्रेमचंद शिरसाट, संजय कोळी, भोजेसिंग जमादार, वामन शिंदे, राजेंद्र सावळे, मनोज कोळी, जितेंद्र माळी तसेच थाळनेर येथील कोळी समाज बांधवांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. थाळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी कार्यक्रमस्थळी विशेष असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. ग्रुप ग्रामपंचायत सोनं बुद्रुक येथे ग्रामपंचायतीच्या वतीने Ayushman card, e AgriStack card, Aadhaar update, bank passbook व के वाय सी अशा विविध शासकीय सेवांसाठी विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून शेकडो नागरिकांनी कॅम्पचा लाभ घेतला आहे. कॅम्प दरम्यान संबंधित विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने आरोग्यांचे काम त्वरित व सुरळीत पार पाडले. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना एकाच ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध झाल्या. या कॅम्पच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर सुभाष पावरा यांनी महत्त्वाचे सहकार्य केले. त्यांनी नेट सुविधा तसेच दवाखान्यातील रूम उपलब्ध करून दिल्याने संपूर्ण उपक्रम निर्विघ्न पार पडला. रोजगार सेवक विजय पावरा, ग्रामपंचायत शिपाई आणि मोबिलायझर यांनी सांगितले की ग्रामस्थांना सहकार्य आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे पाठबळ यामुळेच हा कॅम्प यशस्वी ठरला. पुढेही अशा सेवा नागरिकांच्या दारात पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. या उपक्रमामुळे ग्रामीण जनतेत समाधानाचे वातावरण असून ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.